की या कलावंतांवर काहीतरी झालं पाहिजे, लिहिलं पाहिजे. म्हणून झपाट्यासारखा मी लागलो कामाला आणि सुरुवात केली. मित्र हो, थोडंसं माझं मनोगत लांबेल, परंतु ते तुम्हाला ऐकावं लागेल. प्रिय मित्र हो, सप्रेम जय भीम. एकोणीसशे एकोणीस मार्च दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस हे वर्ष सर्वच स्तरावर अतिशय खडतर गेले. या काळात संपूर्ण जग हे कोरोनाच्या विळख्यामध्ये सापडले होते. सर्वांच्या समोर जीवन जगण्याचा मरण्याचा प्रश्न उभा राहिला होता. आज भेटलेला माणूस उद्या मला फोटोतच दिसायचा अशी अवस्था. याच काळात मला देखील कोरोनाने गाठले. त्यावेळी प्रसार माध्यमामध्ये जनमानसामध्ये एकच चर्चा होती, हा गेला तो गेला, ही चर्चा सुरू होती. आणि या बातम्या नित्य रोज कानावर पडत होत्या. मन चिंतित ते वैरण चिंतित असे म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. तब्येतीचा अंदाज येत नव्हता, जगतो की मरतो अशी माझी अवस्था झाली होती. दुसरीकडे वडील माझे रोहिदास गच्चे मृत्यूशी झुंज देत होते आणि माझी इकडे प्रकृती बिघडली, वडिलाची बिघडली. वडील माझे बंधू भगवानराव गच्चे आणि लहान बंधू मधुकरराव गच्चे यांनी त्यांना श्री गुरु गोविंद सिंग स्टेडियम याचा आहे दवाखान्यामध्ये त्यांना दाखल केलं. तिकडं वडिलाची मृत्यूशी झुंज आहे आणि माझी इकडे कोरोनाशी झुंज आहे अशी अवस्था आहे. मला त्यांना भेटता येईना, काय करावे काही सुचेना. माझी दोन मुलं प्रशिक आणि शाश्वत, पत्नी प्रतिभा यांनी मला खूप धीर दिला. पप्पा काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत ना. हे ऐकून माझा जीव अधिकच गलबलून जायचा. मला कोरोना झाल्याचे समजल्यावर माझे साडू आयुष्यमान बालासाहेब लोणे यांनी मोलाचा सल्ला दिला, कोरोनापासून लोक बरे होत आहेत, काही काळजी करू नका, पण वेळेवर औषध घ्या, कोणत्याही परिस्थितीमध्ये जीवन सोडू नका, तुम्ही नक्की बरे व्हाल. दिवसा हे सर्व ऐकायला बरं वाटायचं, पण रात्रीचं काय हा माझ्या पुढे प्रश्न. रात्र मला वैर्यासारखे वाटायला लागली. मनाचा निश्चय केला, असं घाबरून चालणार नाही, आपल्याला जगायचे असे समजून कोरोनाशी दोन हात करायचे ठरवले आणि काही दिवसातच एकदाचे कोरोनाला अक्षरशः माझ्यापासून हद्दपार केले. मनात विचार आला, आता करायचे काय, बाहेर पडता येत नव्हते. मनात विचार आला, आपण स्वतःची व आपल्या कुटुंबाची किती काळजी घेतो, परंतु असेही काही लोक आहेत ज्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी दिलं आहे. प्रसंगी कुटुंबाकडे या लोकांनी दुर्लक्ष केलं आहे, पण प्रबोधनाचं कार्य मात्र नेत्यांनी या लोकांनी केलेलं आहे. अशा आंबेडकरी चळवळीकरता ज्या कवी, गायक, कलावंतांनी स्वतःच्या परिवाराची तमा न करता निस्वार्थपणे कशाची अपेक्षा न ठेवता समाजाची सेवा केली, त्या आंबेडकरी कलावंतावर लिहायचं मी ठरवलं आणि माझ्या फेसबुक पेजवर एका एका कलावंत लिहावयास मी सुरुवात केली. या लेखनास वाचकांनी भरपूर प्रतिसाद दिला मला. पुढे दैनिक शिल्पकार, दादा त्याचे संपादक आहेत, दैनिक शिल्पकार आणि दैनिक सत्यप्रभा या वृत्तपत्रातून एका एका कलावंतावर लेख छापून येऊ लागले. तसे तसे कलावंतांना ते लोकांना आवडू लागले. या कामी मला ज्येष्ठ पत्रकार आदरणीय दत्ताहरी धोत्रे आणि मिलिंद दिवेकर यांनी खूप मला मोलाचे सहकार्य केले. तसा मी लेखक वगैरे काही नाही, पण गायक कलावंत आपण लिहिले पाहिजे असे सारखे वाटत होते. विशेषतः उपेक्षित आणि प्रसिद्धीपासून कोसदूर असलेल्या कलावंतावर लिहिलं पाहिजे ते तीव्रतेने मला जाणवत होते. लिहिता लिहिता माझ्यातील कोरोना गेला. आई रुक्मिणबाई रोहिदास गच्चे ही दोन हजार सतराला गेली आणि आता वडीलही गेले तेवीस एप्रिल दोन हजार एकवीस. ज्यांनी आमच्या उत्कर्षासाठी गाव सोडलं, शहरात येऊन आम्हा भावंडांना शिक्षण दिलं, तो आधारच निघून गेला. काही दिवसांनी त्यातून मी सावरलो. अर्धवट राहिलेले लिखाणाचे काम पुन्हा हाती घेतले आणि पूर्ण केले. इसा प्रकाशनचे आदरणीय आयुष्यमान दत्ता डांगे साहेब यांनी सूर भीमाचे हे पुस्तक अतिशय कमी वेळामध्ये सुंदर, सुबक व आकर्षक बनवून आपल्या हाती दिले आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि कौतुकही करतो. तसेच मुखपृष्ठ ज्यांनी साकारलं आहे असे आमचे मित्र संतोष धोंगडे, पुस्तक सजावट करणारे विजयकुमार चित्तरवाड यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. सूर भीमाचे हे पुस्तक पूर्ण करणे व्हावे यासाठीच नव्हे तर माझ्या प्रत्येक यशस्वी वाटचालीत आणि आणीबाणीच्या काळात ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली असे मार्गदर्शन मला मिळाले ते माझे स्नेही नागपूरचे प्रख्यात नाटककार अमर रामटेके, आकाशवाणीचे कार्यक्रमाधिकारी भीमराव शेळके, लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचे संचालक सचिन मूल, भैयाजी खैरकर, फुले शाहू आंबेडकरी आवाजाची बुलंद तोफ आयुष्यमान सुरेशदादा गायकवाड, आंबेडकरी विचारवंत व साहित्यिक आयुष्यमान राजेंद्रजी कोणारकर यांचे ऋण मी कसे विसरू. माझे हे पुस्तक पाहून ज्यांना आनंद वाटला असता त्या माझ्या नरसिंह विद्या मंदिर शाळेच्या माजी मुख्याध्यापिका स्मृतिशेष आज त्या नाहीत, सरोज जाधव मॅडम यांना खूप आनंद झाला असता. तसेच माझे स्नेही हितचिंतक मनपाचे सेवानिवृत्त आयुक्त प्रकाश येवले, मराठी पत्रकार परिषदेचे मुंबईचे संघटक आदरणीय प्रकाश कांबळे, नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस आदरणीय सुभाष लोणे लहानकर, माझे सासरे आयुष्यमान निवृत्तीराव पाटील, आयुष्यमान हिरामन आठवले जे आज आपल्यामध्ये नाही, आयुष्यमान दादाराव बुक्तरे, आयुष्यमान सुरेंद्र गोवंदे, आयुष्यमान बालासाहेब लोणे, यशवंतराव चित्ते, कालवश गणपतराव बोरगे, दैनिक सकाळचे आमचे मित्र मारुती खंदारे, आयुष्यमान भीमराव जमदाडे, जळगावचे P I Ayushman Sakharam Hirole, advocate C R Pandit sir, Ayushman D D Waghmare, advocate Bhimrao Hatkar, L I सीचे विकास अधिकारी आयुष्यमान सदानंद आंबोरे, दैनिक सम्राटचे संभाजी कांबळे, गायक सुनील जोंधळे, साहेबराव पुंडगे, भगवानराव ढगे, राज गोडबोले, रमेश कोकरे, प्रांजली सुभाष रावणगावकर, सुभाष मनोहर रावणगावकर, जगनराव गोणारकर, कोंडदेव हाटकर, जयप्रकाश गायकवाड, रमेश कसबे, पत्रकार महेंद्र आठवले, रंगमुद्राचे महेंद्र कांबळे, महेंद्र पिंपळगावकर, मोहन भुसावळे, सुदर्शन कांबळे, भगवान हनुमते पेंटर या सर्व मान्यवरांनी माझ्या लिखाणाला वेळोवेळी प्रोत्साहन दिलेले आहे. किंबहुना त्यांच्यामुळेच हे पुस्तक प्रसिद्ध होऊ शकले. या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. पुस्तक लिखाणाच्या कामामध्ये उगवत्या शैलीमध्ये काही माझ्या उणीवा राहिल्या असल्यास त्या माझ्या नावे असू द्या. पत्नी प्रतिभा, मुले प्रशीक आणि शाश्वत यांचा स्नेह आणि पाठबळ मला नेहमीच मिळालेला आहे, सतत ऊर्जा देत आलेले आहे. महाराष्ट्रातील प्रख्यात आंबेडकरी विचारवंत व साहित्यिक तथा रमाई कादंबरीचे लेखक प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सर यांनी सूर भीमाचे या माझ्या पुस्तकाला प्रस्तावना देऊन खऱ्या अर्थाने मला सन्मानित केले आहे. हा माझ्या आयुष्यातला मोठा पुरस्कार समजतो. त्यांचे मी या निमित्तानं ऋण व्यक्त करतो. मित्रांनो, हा खूप लांबचा माझा मनोदय व्यक्त झालेला आहे, परंतु या ठिकाणी सकाळी कालपासून आणि आज.